तर मित्रांनो, चिन्या दादाला भेटला, पाहू शकता एकदम.
अजून आहे तिथं.
तर मित्रांनो, या दोन दगडी आता काढत आहे, बघू आता. नमस्कार मित्रांनो, मी Raj Kutrekar परत परत एकदा स्वागत करत आहोत आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता जात आहोत दुकानात. आणि आता जे वाजले जवळजवळ 1, सगळं जेवण वगैरे झालं आहे आणि चिन्या दादासोबत जातोय. तर बघू खाली जाऊन काय प्लॅन होत. तर मित्रांनो, आता दुकानात आलो आणि आता अचानक प्लॅन झाला आहे झिलाने मासे पकडायचा. काय दादा, मग काय म्हणशील, आपल्यासोबत कोण कोण आहे?
आम्ही आता चाललो आहेत तिघ जण मासे पकडायला.
चला मग डायरेक्ट स्पॉटवरती भेटूया.
5 minutes.
तर मित्रांनो, इथे गाडी पार्क केली आणि आपण आता चाललो सर्व स्पॉटवर, झिल्याने मासे पकडणार आहे. आता मग कसा एक्सपिरियन्स होणार आहे आपला?
<clears throat> एक्सपिरियन्स आता खाली पाण्यात उतरल्यानंतर समजेल आपल्याला काय आहे असेल ते. ट्राय करून बघायचं आपण.
बरोबर. बरोबर बरोबर.
बघू आता काय होते ते. तुम्हाला अर्ध्या एक तासानंतर रिझल्ट समजेल काय ना त्यातून निष्पन्न झाले ते.
चालेल चालेल. मित्रांनो, इथे खूप झाडी आहे, पाहू शकता एकदम, आणि लाजरी वगैरे आहे.
तू हात पण जातो म्हणून तुला लागतायत.
अरे मित्रांनो, आता नदीत आलोय, पाहू शकता एकदम. आता शिन्यादाला आता एकदम घाई करत होता, पण खेकडा पळाला. आता बघूया पुढे काय काय भेटतंय. पाणी पण बघू शकता एकदम शांत शांत, म्हणजे एकदम वाहत आहे. आणि मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथे छोटासा वॉटरफॉल सुद्धा आहे. तर मित्रांनो, इथे मोठा एकदम खूप भला मोठा खेकडा भेटलाय, ते लपलाय.
एवढ्याच गेलाय, काढ बघूया दगडी या. तो का हाय तिथं? काढ दगडी. हा बाई, दगडाचा थांब.
आता त्याला काढण्याचा प्रयत्न करीत आहे चिन्या दादा.
इकडं हात घाल, इकडं हात घाल, इकडे येईल बाहेर. हा, येईल बाहेर, येईल बाहेर इकडं.
आम्ही दगड
अशा प्रकारे मित्रांनो चिन्या दादाला भेटलेला आहे, तरी पण चिन्या दादाला चावला एकदम खतरनाक.
चावलायला खतरनाक.
अशा प्रकारे भेटलेला आहे खेकडा. तर मित्रांनो चिन्या दादाला भेटलाय, पाहू शकता एकदम.
नाही, अजून आहे तिथं
तर मित्रांनो आता या डवऱ्यात मासे पकडणार आहे, पाहू शकता झिला मारून. झिला आपला एवढा मोठा आहे, मोठ्या साईजचा आहे, पाहू शकता एकदम.
100%. दगडाच्या खाली नाही पडू द्या, 100% आपला हे भेटणार.
पात्या वगैरे असू शकतो. तर मित्रांनो आता झिल्याने मासे पकडत आहे, तुम्ही पाहू शकता. ढ उपसून मासे काढत आहे आम्ही. एवढे एवढे मासे आलेत.
बघ. कोलबी कोलबी.
कोलबी सुद्धा आलेली आहे. तर मित्रांनो तुम्ही गोड्या पाण्याची कोलबी बघू शकता, आपण याला प्रॉन्स बोलतो,
पाण्याच्या वरती होता.
पाहू शकता
पाता बघ.
मित्रांनो इथे. आणि मित्रांनो तुम्ही पाहू शकता एकदम खतरनाकवाला एक मासा भेटला आहे, खवली बोलतो त्याला. साईज पण खूप मोठी आहे, पाहू शकता. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता हा पाथाचा छोटा पिल्लू आहे, पहिल्यांदाच बघतो एवढासा पिल्लू. आणि त्याचा पोट सुद्धा असा एकदम फुल आहे. काय अंडी आहेत वाटतं त्याच्या, काय माहीत. पाहू शकता एकदम पहिल्यांदाच बघतोय एकदम छोट्या साईजचा पात्या.
फिरवायला घे ना, बारका आहे.
घे भाऊ.
रशापुरता होईल ना मस्तपैकी, वाटण करू मस्त बारीक आंगडा टाकून. पेंदा नाही मोठा आहे त्याचा, 2-3 दिवस खाऊ.
तरी दादा कसं वाटतंय आता तुला मासे पकडून?
मासे पण व्यवस्थित बरं वाटलं, पण जरा 90 वगैरे असले जुगाड जमला असा.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी।
तरी मित्रांनो इथले या डवऱ्यातले मासे पकडून झाले एकदम एकदम झिला वगैरे पकडलेत मासे. आता खालच्या डवऱ्यात जाणार आहे. चला मग. तर मित्रांनो, आता दुसऱ्या स्पॉटवर आले. पाहू शकता, एकदम छोटासाच डवरा आहे, आरामात होऊन जाईल. आता बघू झिल्याने किती मासे भेट. तर मित्रांनो, वरच्या डवऱ्यात एवढे एवढे मासे भेटले, पाहू शकता, एकदम खतरनाक. तर मित्रांनो, ते पात्याची पोरच भेटत जातात आणि चिन्या दादाला पण भेटला आहे आता एक हातात, पाहू शकता. दादा, लांबून दाखव. तर मित्रांनो, या डबात काही मासे एवढे काही जास्त भेटले नाहीत, थोडेसेच भेटले. तर मित्रांनो, पाहू शकता, एकदम खतरनाकवाले मासे भेटलेत, एकदम पांढरी पांढरी धूप, एकदम पाहू शकता, एकदम छोटे छोटे भेटलेत, पण आजच्या रशापुरते काम झाले. तर मित्रांनो, आता जिला विला सगळं ढव वगैरे उपसून झालं आहे. आता दगडी उलटायचा प्लॅन केला आहे, दगडी उलटतोय.
सेटअप प्लॅनिंग चालू आहे.
तर मित्रांनो, ही दगड उचललेली आहे. तर मी या मित्रांनो, ह्या दगडीत काय भेटलंच नाही.
नाही जमलं.
आता ह्या दगडीत बघू काय भेटतंय. तर मित्रांनो, चिन्या दादा आणि भाऊ दगड काढत आहे, पाहू शकता तुम्ही. एकदम आजूबाजूची पहिली साफसफाई करत आहेत. दगड पण खूप वजनदार आहे कातळाची असल्यामुळे.
पोकळ होतं ती. थांब थांब थांब, तसं नाही, हे दगड काढ. ह्याच्यात नाही असणार, कुठेतरी असणार.
मित्रांनो, ही दगड पोकळ निघालेली आहे, तरी पण प्रयत्न चाललाय खेकडा पकडा. तर मित्रांनो, इथली परत एक दादा दगड काढतोय. आता खाली येतोय मी, पाहू शकता. आता बघू काय येतोय. वाहता पाणी आहे, पाहू शकता.
काय?
तर मित्रांनो, तुम्ही इथला व्ह्यू बघू शकता, एकदम खतरनाक वाला आहे.
तर मित्रांनो, आता मासे वगैरे सगळे पकडून झालेत. मासे पकडल्यानंतर जरा दगडी पण उलटले, तरी थोडेसे खेकडे सुद्धा भेटले. आता भेटूया डायरेक्ट दुकानात जाऊन. तरी मित्रांनो, आता दुकानात आलोय आणि चिना दादा पण आहे सोबत, काका पण आलाय, तिघं एकसाथ गाडीवर आलोय.
एक साथ.
चला मग मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.